सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती अधिक प्रभावीपणे राबविण्याच्या दृष्टीने निवडणूक अधिकारी तथा अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आज मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी SVEEP Systematic Voters Education and Electoral Participation या कार्यक्रमाच्या अनुषंगाने शिक्षण विभागाचा सविस्तर आढावा बैठक घेतली. ही बैठक अमरावती महानगरपालिका कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्वीप अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची सखोल चर्चा करण्यात आली. शालेय व महाविद्यालयीन स्तरावर मतदार नोंदणी, मतदानाचं महत्त्व, लोकशाही प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग वाढविणे तसेच प्रथमच मतदान करणाऱ्या तरुण मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करण्यावर विशेष भर देण्यात आला. विद्यार्थ्यांमार्फत समाजात मतदानाबाबत सकारात्मक संदेश पोहोचविण्यासाठी निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, प्रभात फेरी, मतदार शपथ कार्यक्रम यांसारखे उपक्रम अधिक प्रभावीपणे राबविण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी बैठकीदरम्यान शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेताना स्वीप उपक्रम हे केवळ औपचारिक न राहता प्रत्यक्ष परिणामकारक ठरले पाहिजेत असं स्पष्ट केलंय. आगामी निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविणं हे प्रशासनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट असून त्यासाठी शिक्षण विभागाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं त्यांनी नमूद केलंय. प्रत्येक शाळा व महाविद्यालयाने नियोजनबद्ध पद्धतीने उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण करावी असे निर्देशही त्यांनी दिले. यावेळी शिक्षण विभागाने आतापर्यंत राबविलेल्या उपक्रमांचा अहवाल सादर करण्यात आलाय. तसेच भविष्यातील कृती आराखडा, कालमर्यादा आणि जबाबदाऱ्या यावरही सविस्तर चर्चा झाली आहे. सर्व उपक्रम वेळेत पूर्ण करून त्याचा अहवाल निवडणूक विभागाकडे सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. स्वीप उपक्रमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत मतदानाचा संदेश पोहोचविण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, R C N news.